हॅलो, कसे आहात सगळे? मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर सोसायटीचा हळदी कुंकूचा व्लॉग तुम्ही पाहिला असेलच. त्याच्याच दुसऱ्या दिवशी होती माघ जयंती, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी गणपती असतो. मग हळदी कुंकू आवरून मी रात्री एकच्या सुमारास तिच्या घरी गेले, कारण डेकोरेशन तर करायचंच होतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्याकडे दीड दिवसाचा गणपती असतो आणि ती पहाटे गणपतीची प्राणप्रतिष्ठा करते आणि इतक्या लवकर कोणीही ब्राह्मण यायला तयार नव्हतं, कारण दीड दिवसाचा गणपती असला ना की पहाटे प्राणप्रतिष्ठा केल्याने ना दीड दिवस पूर्ण मिळतो. काय अर्थ असतो दहा आणि अकरा वाजता प्राणप्रतिष्ठा करून? मग मीच तिला म्हटलं की यावर्षी आपणच गणपतीची प्राणप्रतिष्ठा करूया, कारण काही इतकं रॉकेट सायन्स नसतं. थोडंसं शास्त्रोक्त पद्धती समजून घेतल्या की आपसुकच आपल्याला पूजा सहज मांडता येते. त्यामुळे आदल्याच रात्री मी तिच्याकडे राहायला गेले होते आणि पहाटे आम्ही साडेचारला उठलो. ते दोघं नवरा बायको तर डेकोरेशनच करत होते, ते झोपलेच नाही. मी मात्र दोन अडीच तासाची झो झोप घेऊन आम्ही पहाटे, मी, तिचे मिस्टर आणि माझी बहीण, आम्ही तिघंही पहाटेच उठलो आणि प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आम्ही तयारी करायला लागलो. हे असं सुंदर डेकोरेशन केलं होतं त्यांनी. आणि हा जो स्वामींचा तुम्हाला फोटो दिसतोय ना, माझी बहीण ग्राफिक डिझायनर आहे, तर तिनेच हे सगळं डिझाईन करून कटआउट करून आणलं होतं. तर छान एकंदर खूप पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि आमची पूजेची तयारी पण आम्ही सगळी करून ठेवली होती. तर असं छान प्रकारे तयारी करून आम्ही पूजेला सुरुवात केली. सगळ्यात आधी ना बघत होतो आम्ही की विडे मांडल्यानंतर किती जागा आपल्याला गणपतीच्या मूर्तीसाठी राहते. त्यामुळे आधी पहिले विडे मांडून घेतलेले, एक फक्त अंदाज घेण्यासाठी की गणपतीची मूर्ती ठेवल्यानंतर विडेंना जागा व्यवस्थित होते का, नाहीतर मग त्याची प्लेसिंग आपण बदलली असती. पण होत आहे सगळं व्यवस्थित. त्यामुळे पहिली कलशाची स्थापना केली. कलशामध्ये आपण कलशावर हळदी आणि कुंकाने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि कलशामध्ये सुपारी, दुर्वा, फूल, हळद, कुंकू, अक्षदा आणि पैसा असं वाहून त्याच्यावरती आपण नारळ ठेवलेला आहे. आता जिथे आपण गणपतीची प्राणप्रतिष्ठा करणार आहे तिकडे अष्टदल कमल काढलेलंही चालतं किंवा तुम्ही असं तांदळाने स्वास्तिकसुद्धा काढू शकता. मग तांदळाने त्याच्यावरती आम्ही स्वास्तिक काढलेलं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर आता ज्या ठिकाणी आपण स्वस्तिक काढलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला बाप्पाची स्थापना करायची आहे. तर आम्ही, मी आणि माझ्या बहिणीच्या मिस्टरांनी, प्रसादने आम्ही गणपतीची स्थापना त्या स्वस्तिकावरती केली. शाडूच्या मातीची मूर्ती असल्यामुळे मूर्ती जड होती, पण आम्ही ती व्यवस्थितरित्या त्या स्वस्तिकावरती गणपती आम्ही स्थापन केलेला आहे.
गणपती स सप्टेंबर महिन्यातला असू दे नाही तर माघ महिन्यातला असू दे, उत्साह तोच असतो. कारण बाप्पा घरी येणार म्हणजे आनंदाचं वातावरण असतं, प्रसन्नतेचं वातावरण असतं. आणि यावर्षी पूजा आम्हीच करणार होतो, त्यामुळे आम्हाला अजून उत्साह वाटत होता की कशी व्यवस्थित छान पूजा करता येईल असं. आणि हे बघा, आमचा बाप्पा इतका सुंदर आणि गोड दिसत होता. तर बाप्पाचं आम्ही जो कपडा आम्ही ठेवला होता तो काढला आहे आणि आता बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. खूप छान वाटत होतं. आणि आता म्हटलं चला आता आपण मुख्य पूजेला सुरुवात करूया. कलशाची स्थापना तर आम्ही केलीच होती, पण आता मुख्य पूजेला सुरुवात केली. गणपतीच्या पुढे पाच विड्याची पा पाच विडे लागतात. त्याच्यामध्ये दोन दोन देठाच्या पानां पानांचे पाच विडे आपण ठेवतो. त्यामध्ये बदाम, अक्रोड, सुपारी, खारीक, लेकुरवाळी हळकुंड असा नैवेद्य त्याच्यावर ठेवायचा असतो. हे पाच विडे आपण ठेवल्यानंतर प्रत्येक विड्यावरती आपल्याला एक एक फळ ठेवायचं आहे. तर ही सगळी मांडणी आम्ही आधी पहिली करून घेतली, कारण मांडणी आधी झालेली असेल ना की पूजेला वेळ लागत नाही, पूजा पटापट होते. फळं ठेवताना एक काळजी घ्यायची, देठाची बाजू ही देवाकडे ठेवायची असते, फळ उलटं ठेवू नये. देठाची बाजू फुलं वाहताना पण तोच नियम आहे. आता सगळ्यात पहिलं पूजेला सुरुवात करायच्या आधी सगळ्या समया प्रज्वलित केलेल्या आहेत. गणपती बाप्पाची छोटी मूर्ती आम्ही खाली ठेवलेली आहे चौरंगावरती, तिथे पण दोन छोट्या समया मी लावलेल्या आहेत आणि मोठ्या समया बाप्पाच्या पुढे लावलेल्या आहेत. तर समया प्रज्वलित झाल्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. जी लहान मूर्ती आहे त्या मूर्तीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. दीप प्रज्वलन झाल्यानंतर प्रत्येक समईला गंध, हळद, कुंकू, अक्षता आणि फूल व्हायचं आहे, कारण पहिली दिव्यांची पूजा करायची असते आणि त्यानंतर मुख्य पूजेला सुरुवात करायची असते. त्यामुळे हे सगळे सोपस्कार झाल्यानंतर आम्ही गणपती बाप्पाच्या अभिषेकाला सुरुवात केलेली आहे. शिवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. दोन वेळा सोडा, हात जोडा. ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः.
ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय.
अभी तो पडदा उघडणार. भांडी.
माघ महिन्यातील माघी गणेश जयंती साजरी केली जाते. गणपतीच्या तीन अवतारांची वेगवेगळ्या दिवशी जयंती साजरी केली जाते. त्यातील एक माघी गणेश जयंती होय. याला तिळकुंद जयंती असेही म्हटले जाते. या दिवशी धुंडीराज व्रत करण्यास सांगितले आहे. स्कंदपुराणातील एका कथेनुसार या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाचा वध केला. यासाठी त्याने कश्यप ऋषींच्या पोटी विनायक अवतार घेतला. तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. या दिवशी उपवास करून धुंडीराज गणेशाला तीळ व साखरेचा मोदक अर्पण करतात. सर्वप्रथम अंघोळ करून माघी गणेश पूजा विधीचा संकल्प करावा. गणपतीची एका चौरंगावर स्थापना करावी. त्याचे आवाहन करावे. गणपतीची षोडशोपचारे पूजा करावी. गणपतीचा अभिषेक करावा. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर याने. त्यानंतर कोमट पाण्याने गणपतीचा अभिषेक करावा. त्यानंतर सुगंधित पाण्याने करावा. सुगंधित पाणी म्हणजे काय की पाण्यामध्ये अत्तराचे चार थेंब टाकावेत आणि गणपतीला जलाभिषेक करावा. त्यानंतर हळद कुंकू याने अभिषेक करावा आणि नंतर गणपतीची षोडशोपचारे पूजा करावी. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य दाखवून गणपतीची पूजा करावी. गण या वेळेला गणपतीला प्रिय असलेली लाल फुलं, जास्वंदीची फुलं, दुर्वा, शमीची पाने वाहावी. गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करून गणपतीला मोदकाचा व तिळाचा लाडवाचा नैवेद्य दाखवावा. आपण भाद्रपद चतुर्थीला गणपतीला उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवतो, तसेच माघी गणेश पूजेला तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवतात. म्हणून या जयंतीला तिलकुंद चतुर्थी, वरद चतुर्थी असेही म्हणतात. अग्निपुराणामध्ये मोक्षप्राप्तीसाठी तिलकुंद व्रताचे महत्त्व सांगण्यात आले आहे. सर्व साहित्याने गणपती बाप्पाचा अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता गणपती बाप्पाची आपण प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. जो छोटा चौरंग समोर ठेवला होता त्याच्याखाली मी छोटी प्लेट घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अक्षता घेतलेल्या आहेत, हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि ह्याच छोट्या प्लेटवरती आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. अशा प्रकारे स्थापना करून झाल्यानंतर पुढची विधी आहे गणपती बाप्पाला वस्त्र, जानवं अर्पण करायचं आहे. त्यानंतर धूप दीप दाखवून नैवेद्य दाखवायचा आहे, दुर्वा फूल वाहायचं आहे. हे सगळे सोपस्कार, ही सगळी षोडशोपचार पूजा आता आपल्याला गणपती बाप्पाची करायची आहे.
लहान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आता आपल्याला मुख्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. दुर्वाच्या साहाय्याने आपल्याला गणपती बाप्पाला अंघोळ घालायची आहे, स्नान घालायचं आहे, कारण मूर्ती मातीची असल्यामुळे जास्त आपण पाण्याचा वापर नाही करू शकत. असं दोन्ही डोळ्यांना गणपती बाप्पाच्या दुर्वाने पाणी लावायचं आहे आणि छान असा जलाभिषेक किंवा एक आपण म्हणू शकतो स्नान गणपती बाप्पाला घालायचं आहे. त्यानंतर चांगला केशरी चंदन टीका गणपतीला लावायचा आहे आणि फूल दुर्वा वाहून गणपतीची षोडशोपचारे पूजा करायची आहे. लहान मूर्तीची पूजा करताना जसं आपण केलं तसंच मोठ्या मूर्तीची पूजा करतानाही करायचं आहे. गणपतीला कापसाचं वस्त्र परिधान करायचं आहे, जानवं जोड अर्पण करायचं आहे. तर ह्या सगळ्या पूजा ज्या आहेत ना, ह्या जशा आपण लहान गणपतीची आपण पूजा केली तशीच आपण मोठ्या गणपतीची पूजा करायची. फक्त आपण अभिषेक नाही करू शकत म्हणून आपण तुमच्याकडे चांदीची मूर्ती असेल, पितळेची असेल किंवा पंचधातूची असेल तर त्याच्यावर आपण अभिषेक करायचा आहे आणि मोठ्या मूर्तीला फक्त दुर्वा आणि किंवा फूल यांनी स्नान घालायचं आहे. त्यानंतर कंठी अर्पण देवाला करायची आहे बाप्पाला आणि त्यानंतर दुर्वा, फूल, हार असं घालून देवाची षोडशोपचारे पूजा करायची आहे.
चिंता जय देव जय देव. दत्त उनिया होमा टाकला, संभावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न हरपले मन झाले उन्मन, निरूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
कर्पूर
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि.
घालून लोटांगण
मधीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
प्रकारे आम्ही घरच्या घरी गणपतीची षोडशोपचारे प्राणप्रतिष्ठा आणि पूजा केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पूजा आणि डेकोरेशन, एकंदरीत स्वामींचा फोटो, गणपतीचं गणपतीची मूर्ती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, उत्साही रहा, निरोगी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत.